नमस्कार रसिक पुणेकर श्रोते हो, नमस्कार. मी आनंद माडगुळकर. आज श्रीमती प्राजक्ता जहागीरदार यांच्या स्वरतरंग अकॅडमीतर्फे होणाऱ्या एका उपक्रमाचं कौतुक करण्याकरता म्हणून आपल्याशी मुद्दाम संवाद साधतोय. या प्राजक्ता जहागीरदारांनी पुण्यात 80 बालकांचा एक चमू तयार केलेला आहे. त्यांच्याकडनं गीतरामायण बसवून घेतलंय आणि हे गीतरामायण आता ती 80 मुलं अयोध्येतल्या राम मंदिरात सादर करणार आहेत. आपल्याला माहिती आहे, गीतरामायणाचा प्रारंभ सुद्धा कुशलव रामचरित्र गातायत अशा प्रसंगाने झालेला आहे. आता हे 80 कुशलव अयोध्येतल्या श्रीराम मंदिरात गीतरामायणाचं गायन करणार आहेत. माझी खात्री आहे श्रीरामांना सुद्धा या उपक्रमाचा आनंद वाटल्या वाचून राहणार नाही. माझ्या तर या उपक्रमाला शुभेच्छा आहेतच, पण आपल्या सर्वांच्याही शुभेच्छा मिळू द्या, हीच या निमित्ताने श्रीरामरायाच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.